झाली आणि तिथं एक दोन हिंदू मुस्लिम साहेब आले. मुस्लिम साहेब आल्यामुळं हा, डेपोमध्ये त्यांनी गाडी द्यायचं, त्यांनी आम्हाला टाळाटाळ केली.
डेपोमध्ये.
मी अयोध्येला जायच्या वेळेस 3 लाख भरले असता त्यांनी सांगितलं, तुम्हाला गाडी देता येणार नाही, तुम्हाला आम्ही घ्यावा उडवा उडवी करून.
त्यांनी जर त्याची दखल घेतली नाही तर माननीय मुख्यमंत्री साहेब असतील किंवा उपमुख्यमंत्री साहेब असतील किंवा परिवहन खात्याचे जे मंत्री आहेत ते मंत्री असतील, त्या मंत्र्यांपर्यंत हे वारकरी गेल्याशिवाय राहणार नाहीत.
10-12 वर्ष झाले आम्ही पंढरपूरला जातो आणि आता अचानक गाडी बंद का केली आम्हाला त्याबद्दल वाईट वाटतं.
निश्चितपणानं आपल्या तालुक्यामध्ये बाबाजी शेठ काळे यांचं काम खूप चांगलं आहे आणि ते एक वारकरी आहेत आणि या संदर्भामध्ये आम्ही त्यांना निवेदन दिले, तेही निश्चितपणाने या गोष्टीचा पाठपुरावा करतील अशी आम्ही अपेक्षा या ठिकाणी बाळगतो. आणि ही
वारकरी जर म्हणला तर तो जारकरी बनू शकतो आणि देऊ तरी आम्ही गांधीची लंगोटी नाही तर नाठाळाच्या माती मारू सुटे. त्या पद्धतीने आम्ही कार्यक्षेत्रामध्ये उतरून आंदोलन सुद्धा करण्यास तयार आहोत.
अगदी बरोबर.
पण आमची
गाडी सुद्धा बंद करण्यात आली, म्हणजे पंढरपूरच्याच गाड्या का बंद केल्या जातात याच्या माग
कळतोय हा.
कुठले कुठले एसटी बंद झाले? किवळेची झाली का?
किवळे पंढरपूर, शिवे पंढरपूर, पाईट पंढरपूर, बलवडी पंढरपूर, चास पंढरपूर, मुशी पंढरपूर, कडूस पंढरपूर, सगळ्या गाड्या बंद केल्या.
एवढ्या सगळ्या बंद झाल्या.
पाळवंडी साची राजगुरुनगर पंढरपूर जाणारी सुद्धा गाडी या मुस्लिम बांधव आल्यापासून गाडी बंद केली यांनी.
कुठंतरी धर्माचं राजकारण याच्या मागं तुम्हाला वाटतंय 100%?
100%, 100%.
नक्कीच.
त्यांना आपल्या मराठ्याच्या देवाला मानत नाही ते.
याच्या आधी तुमची
हा, आणि त्याच्याकरता याची त्वरित बदली त्यांनी राजा मला मी राजीनामा.
मंडळी नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, रामकृष्ण हरी. मी निवेदक रुपेश वाळके, राजगुरुनगर, पुणे. आज आपण किवळे गावामध्ये आलोय. या ठिकाणी सर्व किवळे गावातील, किवळे पंचक्रोशीतील, आसखेड गावचे किंवा आजूबाजूच्या गावचे वारकरी या ठिकाणी आलेले आहेत. त्यांच्या काही व्यथा आहेत. जवळजवळ 12 वर्षापासून आमच्या किवळे गावामधून पंढरपूरला ST bus जात असते, पण ती ST bus आता ST डेपोवाल्यांनी, परिवहन महामंडळ राजगुरुनगर खेड यांनी बंद केलेली आहे. आणि आमच्या गावातले काही वारकरी काही दिवसांपूर्वी त्यांच्याकडे गेले होते डेपोमध्ये, त्यांनी त्या ठिकाणी उडवाउडवीची उत्तर दिली, कारण त्यांना कुठली गोष्ट त्यांना परवडत नसेल किंवा काय असू शकतं, पण याच्याशी वारकऱ्यांना त्रास कशाला? कारण वारकरी नित्यनियमाने प्रामाणिकपणे त्या ठिकाणी वारी करतात. ते जवळजवळ तब्बल 12 वर्ष झाले आणि कुठंतरी गरीब माणसांना, वारकऱ्यांना इथं त्रास द्यायचं काम चालू आहे. कारण विशेष म्हणजे खऱ्या अर्थाने आपल्या महाराष्ट्रामध्ये एक हिंदुत्ववादी विचारांचं, देवदेश धर्माला सपोर्ट करणारं सरकार असून देखील अशा प्रकारे कसं होऊ शकतं? त्यासाठी आपण इथं वारकऱ्यांशी बातचीत करणार आहोत. त्यांच्या काय समस्या आहे? 12 वर्षापासून ST चालू असताना आता पण अचानक बंद केली, त्यांच्या उद्विग्न नक्कीच भावना आहेत. या ठिकाणी चर्चा चालू होती, त्यांना आपण विचारणार आहोत. महाराज, नाव सांगा तुमचं.
माझं नाव तुकाराम ज्ञानेश्वर तांबे, राहणार आसखेड बुद्रुक.
या ठिकाणावरून या ठिकाणचा मी आहे. तरी बोला.
काय सांगाल, तुम्ही सर्व या ठिकाणी जमलेला आहात आणि PDF चॅनलच्या माध्यमातून 2 दिवस झाले व्हिडिओ व्हायरल होते, कारण तुम्ही ST बंद झाल्यामुळे तिथं डेपोमध्ये गेला होता.
हो.
पण तिथल्या डेपो अध्यक्ष असेल, उपाध्यक्ष असेल, त्यांची पूर्ण कमिटी असेल, त्यांनी काय सांगितलं तुम्हाला?
थोडक्यात सांगायचं म्हणजे की हा जो परंपरेचा दर महिन्याचा वारकऱ्यांचा जो नियम असतो, नित्यनियम, बाबा प्रत्येक महिन्याला आम्ही पंढरपूरला जातो. 12 वर्षे गाडी चालू होती, पण या लोकांना काय झालं हे कळत नाही आम्हाला की त्यांनी ती गाडी बंद केली. मग एक प्रकारचा आमचा या ST मंडळांनी छेड केल्यागत झालेलं आहे. दुसरा असं की उडवाउडवीची उत्तरं देऊन आम्हाला का ते पंढरपूरला नेऊ पाहत नाही. मग नक्की यांना काय देवाचं, आहो आम्ही देवाची वारी करतो म्हणून या खेड तालुक्याच्या ST मंडळाला दुःख झालं का हे मलाच कळत नाही. पण माझी स्वतःची अशी इच्छा आहे की तुमचं काही असेल तरी पण तुम्ही काही असो, पण आम्हाला गरीब वारकऱ्यांना पंढरपूरला घेऊन जावं एवढीच आमची इच्छा आहे.
पण नक्की असं का घडलं? कारण आतापर्यंत 12 वर्षापासून त्यांना परवडत होतं, अचानक गाडी त्यांनी बंद केली. आणि तसं जर पाहिलं तर मंडळी, वारकऱ्यांना म्हणा, आता गावोगावी प्रत्येक खाजगी गाड्या झाल्यात, पण वारकरी काय म्हणतात की आपली सरकारी गाडी असेल, एक त्यांना विश्वास राहतो आणि कुठंतरी नित्यनेमाने जात असल्यामुळे एक फिक्स गाडी आपल्याला राहील. पण आत्ताच का बंद झाली, त्याच्यामागे कारण काय असू शकतं?
काय उडवाउडीची उत्तरं द्यायची, कुठं गाडी भेटत नाही, गाडी शिल्लक नाही, असं काहीतरी सांगायचं आणि उडवाउडीची उत्तरं द्यायची. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे की त्यांनी जो वारकऱ्यांचा जो छळ चालवला आहे आणि आमच्या पंचक्रोशीतील किवळं, चांदूस, कोरेगाव, कुरकुंडी असे सभोवतालची सगळी लोक या गाडीने जातात पंढरपूरला, पण ही चालू ठेवायलाच पाहिजे.
बरोबर, नक्कीच, कारण आपला हा साधू संतांचा महाराष्ट्र आहे आणि माऊलींसारखं, तुकोबासारखं या ठिकाणी अधिष्ठान समाधी आहे माऊलींची.
हो.
आणि सर्व निष्ठावंत वारकरी पंढरपूरला जात असतात, वारीला जात असतात नित्यनियमाने, आषाढी वारी असेल.
आहे ना.
आणि खरं तर कुठंतरी पांडुरंगाची आस ह्या वारकऱ्यांना लागलेली असते आणि अशातच जर यांनी कुठंतरी एक दगा दिल्यासारखं आहे. वारकऱ्यांना बाकीच्या गाड्या आहेत, पण तुम्ही ST buses जर नसेल देणार तर वारकऱ्यांच्या ह्या प्रतिक्रिया किंवा भावना उद्विग्न होऊ शकतात. आणि महाराज, तुमचं नाव सांगा.
नमस्कार, माझं नाव बाळासाहेब प्रभाकर साळुंके. मी राहणार किवळे, तालुका खेड, जिल्हा पुणे.
अण्णा, काय सांगाल तुम्ही? ही अनेक वर्षापासून आपली परंपरा होती, किवळे गावातून ST bus जात होती पंढरपूरला आणि तुम्ही डेपोमध्ये देखील आपल्या गावचे काही महाराज गेले होते, भगवान महाराज चौधरी असेल, सुरेशजी बंधटे असेल, नारायण महाराज मसे असेल, हे अनेक असे वारकरी त्या ठिकाणी गेले होते. पण कुठेतरी वारकऱ्यांना डावलण्यात आलं, उडवडीची उत्तरं त्या ठिकाणी देण्यात आली. काय सांगाल तुम्ही, कशामुळे हे बंद झाले असेल आणि तुम्ही ST डेपोला काय सांगाल?
ज्या अटी होत्या त्या सर्व अटी पूर्ण करण्याचं काम केलं. STला लागणारे 45 ते 50 सीट हे जे आहेत ती उपलब्ध झाल्याशिवाय ST भेटणार नाही असं आम्हाला सांगितलं गेलं आणि आम्ही त्या स्वरूपाची या ठिकाणी तरतूद केली. मग किवळे गावामधनं प्रथमतः ही गाडी चालू झाली. त्या गाडीमध्ये आजूबाजूच्या पंचक्रोशीतील लोक येऊ लागली आणि त्या गाडीला सुद्धा गर्दी होऊ लागली. मग दरम्यानच्या काळामध्ये पायी त्या ठिकाणाहून सुद्धा दुसरी गाडी चालू केली आणि आसखेड या ठिकाणाहून गाडी चालू केली आणि पलीकडच्या चास कमान भागातील वारकऱ्यांच्या म्हणण्यानुसार त्यांनी मागणी केली, त्यांच्यासाठी चाशावरून सुद्धा गाडी चालू केली.
आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
आता ही गाडी चालू असताना नियमितपणे चांगल्या पद्धतीची सेवा STने आम्हाला आतापर्यंत दिली, परंतु अचानक आता ह्या वर्षी काय झालं कोणास ठाऊक, त्या ठिकाणी अधिकारी बदलले. अधिकारी बदलल्यानंतर त्यांनी त्यांचे रूल्स बदलले आणि त्या रूल्स बदलल्यानंतर त्यांनी या ठिकाणी सांगितलं की पंढरपूरला जाणाऱ्या गाड्या बंद केलेल्या आहेत.
महाराज नमस्कार, तुमचं नाव सांगा.
माझे नाव भगवान बबन चौधरी, मुक्काम किवळे, तालुका खेड, जिल्हा पुणे.
काय सांगाल, एक महिन्यापूर्वी बस बंद झाली आपली वारीची. जवळजवळ 12-13 वर्षापासून प्रदीर्घ कालावधीपासून बस चालू आहे, पण आता अचानक का बंद झाली?
भास्कर मसे ST driver असताना त्यांनी गाडी चालू केली. म्हणजे महिना दोन वर्षभर गाडी बंद झाली. परत आम्ही गाडी चालू केली. चालू करीत असताना 12 वर्ष आमच्या गाडीला पूर्ण झाली. दर वर्षाला आम्ही तिचा वाढदिवस घालत होतो STचा. सर्व टाककर मॅडम सगळे त्यांचा स्टॉप आमच्या गावाला यायचा. पवळे साहेब असायचे, सर्व कार्यक्रम आम्ही व्यवस्थित पार पाडायचे. पण करीत असताना पवळे साहेबाची बदली अचानक नारायणगाव डेपोला झाली आणि तिथे एक दोन हिंदू मुस्लिम साहेब आले. मुस्लिम साहेब आल्यामुळं हा डेपोमध्ये त्यांनी गाडी द्यायचं त्यांनी आम्हाला टाळाटाळ केली.
डेपोमध्ये,
मी अयोध्येला जायच्या वेळेस 3 लाख भरले असता त्यांनी सांगितलं तुम्हाला गाडी देता येणार नाही, तुम्हाला आम्ही घ्यावा उडवाउडवी करून गाडी त्यांनी आम्हाला पुढेच दिली. लोकांना आम्ही काय सांगणार का 1 तारीख 2 तारीख 5 तारखेला आम्ही शेवटला बाहेरची गाडी घेऊन गेलो. करीत असताना काल आम्ही विजय डोळेच्या बरोबर आम्ही ऑफिसमध्ये बसलो टाकळकर मॅडमच्या समोर. हवालदार मॅडमने आम्हाला हवालदारने सांगितलं का तुम्हाला गाडी देत नाही, तुम्हाला काय करायचं ते करा, कुठल्याही वारकऱ्याला आम्ही गाडी देणार नाही. न दिल्यामुळं आम्ही पवित्रा घेतला का यांना आपण काहीतरी धडा शिकवायचा. आम्ही जातीभेद निर्माण करून त्यांनी दाखवला आम्हाला. मग आमचे कोल्हापूरला जात असताना 8,300 रुपयाचा गॅस भरला आमच्या पदर खर्चानी. त्यांनी सांगितलं का दर महिन्याला तुमचे 1000 रुपये आम्ही कापून देतो. त्यांनी एकही रुपया आम्हाला दिला नाही. आज 3 महिने होऊन गेलेत, तर ते पैसे आम्हाला मिळावात. आणि आणि काय आणि गाडीला दर महिन्याला आम्हाला अडीच बाहेर जायचं ठरलं का 2,500 आणि 3,000 रुपये टोल घेतात आमच्याकडून. आणि टोलला पैसे एवढे लागत नाही, 1000-1200 रुपये लागतात. हे पैसे जातात कुठं?
म्हणजे तुम्हाला कुठेतरी असं वाटतंय तिथं मुस्लिम डेपोमध्ये साहेब आल्यामुळं,
मुस्लिम बांधव आल्यापासून गाड्या आम्हाला सगळ्या वारकऱ्यांच्या बंद केल्या.
म्हणजे तुम्हाला असं डायरेक्ट म्हणायचं की आतापर्यंत असं कधी झालं नव्हतं.
तर त्याची त्वरित आहे ना, त्वरित बदली त्याची लवकरात लवकर होणे गरजेची आहे. नाहीतर आम्ही पवित्र सोमवार दिनांक 7/4/2025 रोजी आंदोलन करण्याचं आम्ही पोलीस स्टेशनला निवेदन देणार आहे. भजन घेऊन आम्ही कुठल्याही अनाठाई मार्गाने आंदोलन करणार नाही, स्वयं पाळून आंदोलन करणार आहे.
बरोबर
हा, टाळ भजन करूनच करणार आहे आम्ही.
बरोबर, एक चांगली भूमिका आहे तुमची.
आणि त्यांच्याच डेपोमधून 80% लोकांचा आम्हाला साथ आहे, कारण हा साहेब आल्यापासून आहे ना सर्व कर्मचाऱ्यांना छळतोय हा.
कुठले कुठले एसटी बंद झाले? किवळीची झाली का?
किवळे पंढरपूर, शिवे पंढरपूर, पाईट पंढरपूर, बलवडी पंढरपूर, चास पंढरपूर, मुशी पंढरपूर, कडूस पंढरपूर, सगळ्या गाड्या बंद केल्या.
एवढ्या सगळ्या बंद झाल्या.
पळवंडी साची राजमार्ग पंढरपूर जाणारी सुद्धा गाडी या मुस्लिम बांधव आल्यापासून गाडी बंद केली यांनी.
कुठंतरी धर्माचं राजकारण याच्या मागं तुम्हाला वाटतंय 100%.
100% 100%.
नक्कीच याच्या आधी तुमची
त्यांना आपल्या मराठ्याच्या देवाला मानत नाही ते. हा, आणि त्याच्याकरता याची त्वरित बदली त्यांनी राजा म्हणला मी राजीनामा घेतो, म्हणलं राजीनामा घेण्यापेक्षा आहे ना याची बदली पहिले व्हावं आणि आमचे 8,300 रुपये त्याच्याकडून आम्ही त्वरित मिळावा.
नाही, धर्माचा विषय वेगळा आहे, ज्याला त्याला त्याचा धर्म जपायचा अधिकार आहे, पण कुठेतरी तुम्ही एका सरकारी याच्यामध्ये संस्थेवर काम करताय, कुठेतरी हे धर्माचं राजकारण केलं नाही पाहिजे, ही देखील वारकऱ्यांची भावना असती.
हो, कॅश मिळाले पाहिजे. हा हा.
कारण सर्व
आणि हवालदाराने मग आम्हाला काल प्रश्न विचारला, तुम्ही लोक असं म्हणता का तुम्ही ज्यादा पैसे घेतात, पण कुठल्याही वारकऱ्याला विचारा, आमच्या किवळे पंढरपूर गाडीमध्ये जो वारकरी येतो आम्ही त्याच्याकडून 760 रुपये घेतो. आता 100ला 15 रुपये तिकीट वाढलेले आहे, 60 रुपये ज्यादा होतात, 700 रुपये घेतो. त्या 700 रुपयामध्ये लोकांना नाश्ता, फिल्टरचं पाणी, धर्मशाळेची पावती, 2 टायमाचं जेवण. सांगा आमच्याकडे काय राहतं? आणि टोलचे पैसे, तुमचं आरक्षण 1000 रुपयाची पावती आम्हाला त्यातच भरायची.
महाराज मला एक सांगा, तुम्ही काल परवा डेपोमध्ये गेले होते, त्यावेळेस त्या मॅडम असतील, डेपोचे कर्मचारी असतील, त्यांनी काय सांगितलं तुम्हाला, आश्वासन काय दिलं,
हो हो, असं सांगितलं माघारी घ्या म्हणून, पण आम्ही त्यांना शब्द दिला माघारी घ्या म्हणून.
कशा स्वरूपात माघार घ्यायला सांगितली?
ते म्हणले मिटून घ्या, आम्ही तुम्हाला गाड्या देतो. तर आम्ही सांगितलं तुम्ही आम्हाला गाड्या देता आम्हाला मान्य आहे, पण आम्ही तुम्ही उद्या काय करणार, आम्हाला गाडी खराब देणार, ड्रायव्हर बेकार देणार, गाडी आपटेत नेणार किंवा डिझेल कमी भरणार आणि हा रस्त्याने आमचा घोटाळा करणार. त्याच्यापेक्षा ना तुम्ही आम्हाला लेखी स्वरूपामध्ये आम्ही तुम्हाला गाडी देत आहे असं आम्हाला लिहून द्यावा, मुक्कामाला गाडी राहणार.
पण त्यांनी तुम्हाला ठोस कारण काय सांगितलं गाडी बंद करण्याचं?
गाडी बंद करा म्हणजे शाळेच्या मुलांच्या परीक्षा आहे, अमकं आहे तमकं आहे, म्हणलं परीक्षा सोडून आम्ही शनिवार रविवार आम्हाला गाडी द्या ना.
हो बरोबर,
हा, शनिवार रविवार दिलं मग आमचे सीट भरपूर असतात आम्हाला.
म्हणजे तुमचं वारकऱ्यांचं सहकार्य एसटी डेपोला आहे, पण ते तुम्हाला सहकार्य करत नाही आणि कुठेतरी 12 वर्षापासून मंडळी ही एसटी चालू आहे.
हो, 12 वर्ष आहे आज. हा,
आणि
पवळे साहेब आता जोपर्यंत आम्हाला एसटी वेळच्या वेळ मिळायची सर्व कामगार व्यवस्थित चालायचे, पण साहेबाची बदली झाल्यामुळं हा माणूस आल्यामुळं यांनी सगळा हा कारभार चालू केला.
धन्यवाद. नक्कीच या चॅनलच्या माध्यमातून तुमच्या या संतप्त ज्या भावना आहेत त्या संपूर्ण तालुक्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये पोहोचतील आणि लवकरात लवकर ही एसटी चालू होईल आपण आशा करूया. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
महाराज, नाव सांगा तुमचं.
रामकृष्ण हरी. सुरेश भागवत बंदाटे, राहणार किवळे. मी जवळजवळ 25 वर्षे पंढरपूरची वारी करतो, पण ST चालू झाल्यानंतर 10 ते 12 वर्षे पंढरपूरची वारी केली. काही गलथान कारभारामुळे कर्मचाऱ्यांनी महिन्यापूर्वी आम्हाला ST दिली, ती शिरोलीपर्यंत सुद्धा जाऊ शकली नाही, ती लगेच बंद पडली. अशा जर गाड्या पंढरपूरला दिल्या तर ह्या ST महामंडळाचं काहीतरी अन्याय आम्ही वारकऱ्यांना करतात, हेच आमची भावना आहे. बाकी
तुमचं नाव सांगा.
तुकाराम कदम, मुक्काम पोस्ट किवळे, तालुका खेड. मला दोनच मुद्दे मांडायचे आहेत. टाकळकर मॅडमनी जो मुद्दा मांडला का बुवा STमध्ये आम्ही ST का देऊ शकत नव्हतो, मुलांच्या परीक्षा चालू आहे, त्या परीक्षामुळं आम्ही गाडी देऊ शकत नव्हतो. मुलांच्या परीक्षा काय अशा महिनाभर नसतात. पंढरीची वारी ही एकदाच महिन्याची असते आणि या पंढरीच्या वारीसाठी आम्हाला ST ही मिळणं आम्हाला गरजेचं आहे. वारेकरांना एक महिन्यासाठी ST एक दिवसासाठी देणे हे तुमचं आवश्यक काम आहे. आम्हाला जरी तुमच्या गाड्या कमी असेल, तुम्ही शासनाकडनं मागून घ्या. बस एवढं बोलून मी थांबतो.
महाराज, तुमचं नाव सांगा.
माझं नाव नारायण सोपान मुसे.
काय सांगाल, काय भावना आहेत तुमच्या?
माझी भावना ST बद्दल अशी, आळंदी ते आमचे गाव किवळं, पंढरी वारीची महिन्याची वारी 12 वर्ष वारी चालत असताना ST डिपोतून व STमध्ये आमच्या STतून तोटा कधीच नाही. 12 महिन्यातून STची मूल्यमापन करा, त्या 12 महिन्यामध्ये वर्षामध्ये पूर्ण STचे भरीत असताना सुद्धा ही गाडी आमची का बंद होती? आणि ह्यो वारकऱ्याचा रोष केल्याबद्दल आम्हाला वाटतंय, कारण का एवढी जरी हे असताना सुद्धा लालपरी आनंदाने जाऊन येऊन करीत असताना पंढरीच्या विठुरायाचं पाऊले चालती पंढरीची वाट, म्हणून हा शेतकरी समाज वारकरी बांधव हा पंढरीच्या दिशेने धावण्याकरता लालपरीची आशा करतोय. मग शेत जर होत नसल किंवा काही अडचणी येत असेल तर त्याही सुद्धा सांगू शकता ना तुम्ही, बुवा अशी अशी अडचण आहे, ती आम्ही मान्य करतोय, आमचा समाज सगळा मान्य करतोय वारकरी. ते करीत असताना सुद्धा तर तुमच्या अशा अडचणी महिन्याच्या वारीला येत असेल तर त्या विठुरायाचं जे भावना आहे ती दुखावली जाते समाजाकडून.
बरोबर, तुम्ही आणि कुठंतरी फुकटमध्ये पण नाही पैसे बंद देताय, तुम्ही आता समजा नाही चालू केली तर तुमच्या पुढचं हे काय असणार आहे पाऊल?
पैसे पण भरतात लोक. हो, हा काय तोटाही नाही तो, आणि वरून शासनाकडून तुम्हाला निधी आहेच बरं,
नाही जर ST जर चालू नाही झाली तर तुमचा पुढचा पवित्रा काय?
नाही तर आमचा मोहरला पवित्र असा आहे. वारकरी संप्रदाय म्हणलं, पंढरीच्या वारकरी जर म्हणला तर तो जारकरी बनू शकतो आणि देव तरी आम्ही गांधीची लंगोटी नाही तर नाठाळाच्या माती मारून सुटे.
त्या पद्धतीने आम्ही कार्यक्षेत्रामध्ये उतरून आंदोलन सुद्धा करण्यास तयार आहोत.
अगदी बरोबर.
पण आमची इष्टी ही तुम्ही सामंजस्यपणाने ही वारीला लोकांना जावं, वारकऱ्यांनी जावं, दर्शन घ्यावं, याच्याकरता तुम्ही सामंजस्यपणानं ही वारी इष्टी चालू करावी, हीच आमची विनंती, फक्त बाकी काही नाही.
मला एक सांगा, आता जवळजवळ महाराष्ट्र सरकारने 75 वर्षाच्या पुढील नागरिकांना ST buses मोफत केलं, महिलांना देखील 50% आरक्षण आहे तिकिटाच्या बाबतीमध्ये. मग आता त्यांनी तिकडे त्यांचा कुठंतरी त्या ठिकाणी तोटा होत असेल, बरोबर? त्यामुळे तुम्ही वारकऱ्यांना वेठीस धरताय किंवा त्यांच्या बसेस बंद करताय, त्यांनी असं नाही केलं पाहिजे. तुम्ही त्याबद्दल काय सांगाल?
आज निश्चितपणानं आता या ठिकाणी सांगितलं की ज्या 12 वर्षापूर्वी ही गाडी चालू झाली, 12 वर्षापूर्वी तर काही 75% किंवा हे हाफ तिकीट त्यावेळेस नव्हतं, हे हाफ तिकीट या त्याच्यानंतर चालू झालं. पण निश्चितपणानं जे महामंडळाला हाफ तिकीट चालू झालं असेल तर त्याचं जे अर्ध तिकिटाचे जे पैसे ते शासन त्या ठिकाणी त्यांना सुपूर्द करते. म्हणजे निश्चितपणानं महामंडळाचा कुठलाही तोटा नाही किंवा महामंडळ हे ह्या ज्या काही प्रवाशांवर उपकार करते असंही काही नाही. मग हे जे महिला असतील किंवा 75 वर्षाचे वारकरी जे काही प्रवासी असतील तर ह्या प्रवाशांचं या ठिकाणी जे काही अनुदान आहे ते अनुदान निश्चितपणानं गव्हर्नमेंट हे भरत असते. मग गव्हर्नमेंट अनुदान तुम्हाला देत असताना तुमचा तोटा कुठल्या पद्धतीचा आहे? तुमचा तोटा कुठलाही नाही.
बरोबर.
तरी सुद्धा तुम्ही जर म्हणत असाल का शासन तोट्यात आहे आणि आम्हाला तुम्ही जी बस देताय तर ती बस तुमच्या त्या ठिकाणी पॅकेज पूर्ण झाल्याशिवाय तुम्ही आम्हाला देत नाहीये. आम्ही या ठिकाणी 10 प्रवाशांमध्ये बस मागतोय का? तुमच्या एसटीला लागणारे जेवढे प्रवासी आहेत तेवढे प्रवाशांचा आम्ही या ठिकाणाहून तुम्हाला लिस्ट देतोय आणि मगच मागणी करतोय. मग या स्वरूपामध्ये आमचे वारकरी जे कोणी सेवा करत असतील त्यामध्ये भगवान असेल या ठिकाणी वंदाटे असतील किंवा कदम असतील, हे सर्व मंडळी स्वतः निष्काम सेवा करतात आणि निष्काम सेवा करत असताना ते निष्काम सेवा करताना ते आपल्याकडं पूर्ण त्या ठिकाणी सीटांची किंवा प्रवाशांची संख्या झाल्याशिवाय तुमच्याकडे गाडी मागत नाही. म्हणून आणि अजून एक मला खंत वाटते की आमच्या गावामधून या ठिकाणी भगवान चौधरी असतील किंवा इतरही कार्यकर्ते असतील त्यांनी काशी तीर्थक्षेत्रासाठी महामंडळाकडं गाडीची मागणी केली. जवळजवळ 3 लाख रुपये त्यांना ॲडव्हान्सही भरले आणि ॲडव्हान्स भरल्यानंतर नंतर त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्हाला या तारखेला गाडी देतो, त्या तारखेला गाडी देतो, त्या तारखेला गाडी देतो, असं करून करून जवळजवळ 2 महिने घालवले.
अरे
मग निश्चितपणाने ज्या प्रवाशांना आम्ही विश्वासात घेतलंय की आपल्याला अयोध्येला जाण्यासाठी बस आहे, ST आहे, म्हणजे ती 2 तारखेला जाणार आहे, 4 तारखेला जाणार आहे आणि त्या तारखेला तुम्ही डावलले, मग निश्चितपणानं या ठिकाणी तो छळच केलेला आहे. आणि नंतर वैतागून आम्ही त्या ठिकाणी त्या STचा नाद सोडला आणि खाजगी ट्रॅव्हल बस त्या ठिकाणी पाहिली आणि त्या बसने आम्ही त्या ठिकाणी अयोध्या दर्शन केलं. मग ते 3 लाख रुपये तुम्ही आम्हाला पाठीमागे सुद्धा देण्यासाठी आम्हाला चार हेलपाटे मारायला लावले. मग ह्या सगळ्या गोष्टी करत असताना तुम्ही निश्चितपणानं वारकऱ्यांना कुठंतरी वेठीस धरताय असं आमचं ठाम मत.
की ग्रामीण भागामध्ये सर्वच शेतकरी पैशावाले असं पण नाही, काहींची परिस्थिती हालाकीची आहे. त्यामुळं एसटी ही सर्वसामान्यांसाठी आपण लालपरी म्हणतो, ग्रामीण भागामध्ये जाते, पण ती एसटी तशा दर्जाची पैसे देऊनही भेटते का तुम्हाला?
नाही, पैसे देऊनही ती भेटत नाही, म्हणून तर आम्ही या ठिकाणी या पद्धतीचा आमचा रोष व्यक्त करत आहोत. आता जर पाहिलं तर लालपरी ही गरिबाची आहे आणि गरिबाच्यासाठीच ही शासनाने चालवलेली आहे. पण निश्चितपणानं या ज्या काही तीर्थक्षेत्रांसाठी जाणाऱ्या ज्या भाविक आहेत त्या भाविकांची सोय व्हावी हीच आमच्या मनामध्ये पुरेपूर इच्छा आहे. आणि ह्या सर्व गोष्टी करत असताना जर वैयक्तिक अधिकार जर कुणी अधिकारी वापरत असतील तर निश्चितपणानं त्याच्यावर शासनाने चांगल्या पद्धतीनं लक्ष दिलं पाहिजे, नवे नवे त्यांना बडतर्फ केलं पाहिजे.
मला एक सांगा, आतापर्यंत एवढ्या वर्षामध्ये कधी एसटी बंद नव्हती झाली वारकऱ्यांची, मग आता कुठंतरी राजगुरुनगर डेपोमध्ये राजकारण सुरू आहे का?
निश्चितपणानं तर आम्ही त्याबद्दल बोलू शकत नाही, परंतु आम्हाला 100% असं वाटतंय की जर याच पद्धतीच्या सगळ्याच गोष्टी होतात, मग तुमची पंढरपूर ST असेल किंवा डेपोमधून जाणारी ST असेल किंवा तीर्थक्षेत्राची ST, मी फक्त हे राजगुरुनगर आगारापुरतंच आहे का संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे? जर हा जर असाच प्रकार जर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वारकऱ्यांच्या बाबतीत होत असेल तर निश्चितपणाने वारकऱ्यांच्या सर्वांचे अधिष्ठाता असणारे बंडातात्या कराडकर यांनाही आम्ही निवेदन दिलेलं आहे. आणि त्याच पद्धतीने आता तो प्रशासकीय जे अधिकारी आहेत, मी मगाशी सांगितलं स्वारगेट असेल, शंकरशेठ रोड असेल किंवा हे, आणि निश्चितपणाने या अधिकाऱ्यांनी जर त्याची दखल घेतली नाही तर माननीय मुख्यमंत्री साहेब असतील किंवा उपमुख्यमंत्री साहेब असतील किंवा परिवहन खात्याचे जे मंत्री आहेत ते मंत्री असतील, त्या मंत्र्यांपर्यंत हे वारकरी गेल्याशिवाय राहणार नाहीत. आणि या संदर्भामध्ये जर कोणी जातीयता किंवा ज्या ठिकाणी जर धर्माचं राजकारण कोणी करत असेल तर निश्चितपणानं त्या त्या अधिकाऱ्यांचं त्या ठिकाणी चौकशी व्हावी एवढी या ठिकाणी मागणी करतो.
मंडळी, आत्ताच आपण अनेक वारकऱ्यांच्या भावना आपण या ठिकाणी पाहिल्या, कशा प्रकारे त्यांच्या उद्विग्न भावना आहेत, त्यांच्या कुठंतरी सन्मानाला ठेच पोचली, कारण त्यांना अनेक वाहन आहेत, पण कुठंतरी त्यांना सरकारी वाहनं ST Lalpari सुरक्षित वाटते आणि त्यांना एक आस लागलेली असते विठुरायाची आणि त्यांना तिकडे गेल्याशिवाय चैन पडत नाही. त्यांची एक नाळ जोडलेली आहे वारकऱ्यांची पांडुरंगासोबत. त्यामुळं कुठंतरी माझ्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून देखील ST डेपोला नम्र निवेदन किंवा विनंती असणार आहे, वारकऱ्यांची भावना तुम्ही जाणून घ्या आणि लवकरात लवकर ती सेवा जी पंढरपूर किवळे पंढरपूर ST होती ती पूर्ववत चालू करा आणि कुठंतरी सहकार्य करा. आदरणीय आमदार बाबाजी काळे यांना देखील माझी विनंती असणार आहे, आपण देखील पाठपुरावा करून वारकऱ्यांचा हा प्रश्न लवकरात लवकर मार्गी लावा. धन्यवाद. अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आपण निवेदक रुपेश वाळके या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि खूप शेअर करा. धन्यवाद. रामकृष्ण हरी.